हॅलो.
हां, बोला ताई.
हा ताई, मी पुण्याहून बोलते.
अनुभव शेअर करायचा आहे का?
हा.
बोला ना ताई. नाव सांगायचंय का?
नाही, नको.
बरं, बरं. काय अनुभव आला ताई?
हा ताई, हा, माझ्या भाऊजाईचा अनुभव आहे हा.
हं, हं.
अं, माझ्या भाऊजाई म्हणजे पहिल्यांदाच प्रेग्नंट होते. तिला पाचवा महिना, हा पाचवा महिना चालू होता.
अच्छा. हं.
अं, तिसऱ्या महिन्यात सोनोग्राफी केली, त्यावेळेस डॉक्टरांनी काही सांगितलं नाही बाळाबाबतीत.
अच्छा, हं.
हा, मग पाचव्या वेळे पाचव्या महिन्यात सोनोग्राफी केली तर अ, ते डॉक्टर अचानकच म्हणायला लागले की बाळाच्या फुफ्फुसाला गाठ आहे.
अरे बापरे!
हा, बाळाच्या फुफ्फुसाला गाठ आहे आणि तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल, ते खाली करावं लागेल बाळ.
अरे, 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 अरे! हं.
हा, कारण पुढे चालून म्हणले की बाळाला त्रास हो श्वसन श्वास घ्यायला त्याला त्रास होऊ शकतो, तुम्हाला ते बाळ खाली करावं लागेल म्हणून.
अरे, अरे, अरे! हो.
आणि त्या पहिल्यांदाच होतं, त्याच्यामुळे त्यांनी खूप स्वप्न पाहिले होते, त्यांना खूप वाईट वाटायचं, खूप ते रडायचे दोघं पण.
बरोबर आहे. हं.
हा, पहिल्यांदाच होतं ना. मग पाचव्या महिन्यात परत मग त्यांनी दौंडमध्ये दाखवलं, तर तिथं पण डॉक्टर म्हणले की नाही म्हणले तुम्हाला दुसरा पर्यायच नाही, तुम्हाला ते बाळ खालीच करावं लागेल म्हणून.
अरे, अरे, अरे! हं.
मग त्यांनी परत बारामतीला पण गेले, ते तिथं बारामतीला पण दाखवले मोठ्या दवाखान्यात. तिथे पण ते पण डॉक्टर म्हणले नाही तुम्हाला पर्याय नाही दुसरा, खालीच करावं लागेल.
अरे बापरे! हां, हां.
मग पुण्यात, मग मी सध्या पुण्यात राहते ना, मग त्यांनी मग सोनोग्राफीचे रिपोर्ट पाठवले, तर आम्ही दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलमध्ये ते रिपोर्ट दाखवले त्या मॅडमला. त्या मॅडम पण त्या मॅडम पण म्हणल्या बाळाच्या फुफ्फुसाला गाठ आहे म्हणले, त्याला पुढे चालून त्रास होऊ शकतो म्हणजे श्वसनाचा शक्यता कमी आहे म्हणल्या, तुम्हाला ते खा बाळ खालीच करावं लागेल म्हणून.
अच्छा, हां. अरे बापरे! हां. अरे, अरे, अरे!
मग काही पर्यायच नाही. मग भाऊ भाऊचे खूप रडायचे, भाऊजाई म्हणायची मला नाही बाळ खाली करायचं म्हणायची, काय असेल ते होऊन द्या म्हणायची, पण मला नाही म्हणले खाली करायची.
हां, हां.
भाऊजाई म्हणली म्हणली माझ्या जर नशिबात तेवढंच असं मला उद्या पुढे चालून जर नाहीच झालं तर म्हणजे मग मी काय करू.
बरोबर आहे. हो.
हा, मग त्याच्यामुळे मग भाऊजाई खूप रडायची. मग आम्ही मग समजून सांगायचं होतं जाऊन द्या, आपल्या नशिबात आहे ते होऊ शकतं म्हणजे काय होते.
हं, हं, हं.
पण हा, मग परत मग मी स्वामींपुढे आले, देवाला आले, मी स्वामींपाशी खूप रडले, म्हणलं स्वामी मला माहित नाही म्हणलं, त्यांनी खूप स्वप्न बघितलेत म्हणलं, पहिल्यांदाच होतं म्हणलं, खूप स्वप्न बघितलं म्हणलं स्वामी, त्या बाळाला काही होता कामा नाही म्हणलं, ते बाळ म्हणलं या जगात आलंच पाहिजे म्हणलं, आई पण सुखरूप पाहिजे म्हणलं, बाळ पण मला सुखरूप पाहिजे म्हणलं, म्हणलं काहीच झालं नाही पाहिजे म्हणलं त्या बाळा, म्हणलं तुम्हाला काय करायचं ते करा, मला माहित नाही म्हणलं तुम्ही काय करणार आहात, पण मला बाळ ह्या जगात आलंच पाहिजे म्हणलं स्वामी.
आई गं! बरोबर. अरे हां, हां. हां, हां. हां, हां.
आणि असं ते बघत नाहीत का, म्हणजे आपण असं काय झालं बघायला नाहीत का ते असे बघत नाहीत का?
हां, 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 हां.
हा, ते आमच्या गावाकडे असे बघतात ना. मग माझ्या बारक्या भावाने फोन केला मला, मग मी त्याला म्हणलं अरे म्हणलं त्यांना आपण प्रत्येक वेळेस विचारतो, म्हणलं आपण एकदा त्यांना फोन करून विचारायचं का की डॉक्टरने असं सांगितलं, मग काय करायचं, बाळ ठेवायचं का खाली करायचं.
हं, हं. हं, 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 हं.
हा, मग आम्ही त्यांना विचारलं तर त्यांनी डायरेक्ट सांगितलं, ते म्हणले बाळाला काही सुद्धा नाही म्हणले, तुम्ही घाबरू नका, बाळ खाली करू नका, तुम्ही फक्त जामखेडला या म्हणले आणि तिथं एकदा दाखवा म्हणले डॉक्टर.
हं, हं, हं.
म्हणजे स्वामींनीच त्यांच्या रूपात म्हणजे स्वामींनी सद्बुद्धी दिली आम्हाला.
हो, हो, हो.
मग माझे भाऊ भाऊजाई म्हणजे ताई सगळी तयारी झालती.
खरंच.
पैसे डॉक्टरने सांगितलं होतं पंधरा हजार रुपये खर्च येईल म्हणून ठरलं होतं.
हं.
मग माझ्या भाऊजाईची आई येणार होती.
हां, हां, हां.
ते पुण्याकडच्या साईडला राहते ना. मग माझ्या भाऊजाईची आई दुसऱ्या दिवशी येणार होती. उद्या दुसऱ्या दिवशी दहा वाजता पैसे भरून खाली करायचं होतं ते बाळ.
हं. हां.
सगळी तयारी झालती. मग परत स्वामींनी सद्बुद्धी दिली.
हं. हं.
मग ते दोघं पण ह्याला गेले, जामखेडला गेले.
हं.
तिथं गेले तर अ, दवाखान्यात तिथं पण त्या मॅडम म्हणल्या आहे म्हणले बाळाच्या फुफ्फुसाला गाठ म्हणले, फक्त म्हणले तुम्ही एकदा नगरला जावा म्हणले आणि तिथं कलरची सोनोग्राफी करा.
हं. बरं. हां, हां, हां.
हा मग ते परत त्याच दिवशी नगरला गेले दोघं पण.
हं.
आणि नेमकं पाचवा महिना होता, पंधरा दिवस गेले ते पाचव्या महिन्यातले पण, आणि ते शक्य पण नव्हतं ना एवढं असं मोठं झालं खाली करायचं.
हो, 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 हो.
मग त्यांनी सो- कलरची सोनोग्राफी केली तर त्या मॅडम म्हणल्या बाळाच्या फुफ्फुसाला गाठ आहे म्हणल्या, पण गोळ्यावर म्हणल्या ते गाठ हळूहळू कमी होईल, फक्त म्हणजे तुम्ही महिन्याच्या महिन्याला सोनोग्राफी करा म्हणले आणि मला रिपोर्ट पाठवा.
हं. हां, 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 हां.
आणि मग ते महिन्याच्या महिन्याची अशी सोनोग्राफी करायची महिन्याच्या महिन्याला आणि त्यांना मॅडमला रिपोर्ट पाठवायचे. ते बाळ आता तीन वर्षाचे ताई, काहीही त्या बाळाला प्रॉब्लेम नाही.
हं. अरे वाह! बापरे! माझ्या पोटात असा गोळा, गोळा आहे तुझा ताई.
हा म्हणजे स्वामीनी स्वामींनी ऐकलं. बाळ पण सुखरूप आणि बाळाची आई पण सुखरूप. नाही स्वामींनी या जगात त्या बाळाला आणलं शेवटी.
किती बाप
किती छान. किती पण सगळी इतकी खुश झाली ना खूप. नाही तर स्वामी सगळं ठरलं होतं खाली करायचं, पैशाची तयारी झाली, पैसे भरायचं होतं उद्या दहा दहा वाजता जाऊन पैसे भरायचे होते आणि खाली करायचे होते.
किती छान. बापरे! ओह!
पण स्वामींनी नाही असा टाइम येऊन दिला. बाळाला त्या या जगात आणलं. बाळ पण आणि त्या बाळाची आई पण दोघं पण सुखरूप आहेत.
हां. किती छान! किती छान!
आता त्याला कसलाच त्रास नाही. म्हणजे डॉक्टरनी सांगितलं होतं, तीन चार जागा विचारलं पण प्रत्येक डॉक्टर असं म्हणायचं नाही तुम्हाला ते बाळ खालीच करावं लागेल, त्या बाळाच्या फुफ्फुसाला गाठ आहे.
बापरे! किती मुलं आहेत आता वहिनीला?
नाही एकच आहे, पहिलंच आहे. आता दुसरा पण मुलगाच झालेला आहे. आता तीन वर्षाचा झालाय तो. आता दुसरा पण मुलगाच झालेला आहे.
अच्छा, अच्छा. हं, हं.
पण स्वामींच्या कृपेने खूप सुखरूप आहे, काही अडचण नाही त्याला.
काही असो, पण ना ते सुखी असो, मुलगा असो नाहीतर मुलगी असो.
हा मुलगा झाला पण खूप खुश आहे सगळी आता, कारण स्वामींनी ते संकट टाळले ताई.
खरंच. बरोबर.
हा.
खरं.
आणि माझं पण माझं पण मला मुलगा झाला ना, माझा पण स्वामींच्या कृपेने झालेला. कारण मी स्वामींना बोलले होते ना, म्हणलं स्वामी मला मुलगाच होऊन द्या आणि मी माझ्या मुलाचं नाव समर्थ ठेवीन, माझ्या मुलाचं बारसं घालून बारशाला नाव समर्थ ठेवीन म्हणून.
हं. हं, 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 हं.
आणि ताई बघा ना, म्हणजे मी स्वामींना सांगितलं होतं मला मुलगा हवाय, पण गुरुवारच्या दिवशीच मला मुलगा हवाय म्हणून सांगितलं होतं मी स्वामींना.
हां, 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 हं, हं.
आणि मग मंगळवारीच माझं दुखायला लागलं, म्हणजे सकाळी आठ वाजता दुखायला लागलं.
हं.
मला वाटलं आज मंगळवारी, आता मंगळवारीच माझी डिलिव्हरी होती काय.
हां.
मी तर स्वामींना म्हणले की मला मुलगा पाहिजे पण मला गुरुवारी पाहिजे.
<chuckles>
पण स्वामी परत दोन तासच दुखलं आणि परत नंतर मग बंद झालं ते दुखायचं. आणि मला हा बुधवारी मला चेकअपसाठी बोलवलं होतं ना, मग म्हणलं आता परत दुसऱ्या दिवशी बुधवारी पण अ, सकाळी आठ वाजल्यापासून दुखायला लागलो.
हां. हां.
म्हणलं आता काही नाही, म्हणलं आता आपल्याला जावंच लागतंय.
हां, हां, हां.
आणि मला चेकअपसाठी जायचं होतं, मग त्यामुळे मी गेले नाही. म्हणलं नको आता डायरेक्ट डिलिव्हरीसाठी जाता येईल. खूप मला त्रास व्हायला लागला, पण मी असं सांगितलंच नाही की माझं दुखत आहे म्हणून.
हां, हां.
चांगलं तीन वा दुपारी तीन वाजेपर्यंत दुखलं आणि परत अ, जेवण केलं की दुखायचंच बंद झालं.
हां. वाह!
आणि परत मग मी शेजारी आमच्या शेजारच्या ताई मी त्यांना ताईंना म्हणलं ताई अशा ना असं होतंय म्हणलं.
किती सुंदर.
आणि ते काळी मिरी टाकून ते चहा नाहीत का त्याचा पेत, ते लवकर कळा चालू होता.
हं. हो, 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 हो.
म्हणून मी ते चहा पण दोन वेळेस पेले.
हं.
त्या ताई मला म्हणल्या ते चहा प्या म्हणले म्हणजे कळा येते म्हणल्या पटपट.
हां, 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 हां.
मी संध्याकाळी चहा पिले पण दुखलं नाही काय नाही. परत गुरुवारी पहाटे चार वाजल्यापासून दुखायला चालू झाले.
हां.
गुरुवारी दुपारी दोन वाजता माझी डिलिव्हरी झाली.
बापरे!
म्हणजे दोन दिवस दुखलं पण राहायचं लगेच.
हां, हां.
आणि स्वामींनी मला गुरुवारीच मला मुलगा दिला.
<unintelligible> पूर्ण केली स्वामींनी.
हा, इच्छा पूर्ण केली. आणि कसं माझा मुलगा चार तारखेला झालेला ना मे महिन्यात, आणि आमची अॅनिव्हर्सरी सात तारखेला होती, सात मे ला.
हं. हं. हां, हां. हां, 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 हां.
आणि माझा मुलगा चार मेचा आहे. मी स्वामींना म्हणलं स्वामी मला अॅनिव्हर्सरी दिवशी नकोय, मला फक्त गुरुवारी मुलगा हवाय.
<chuckles>
आणि गुरुवारी स्वामींनी दिला आणि दोन तीन दिवसात अॅनिव्हर्सरी होती.
हाक ऐकली, हाक ऐकली तुमची ताई स्वामींनी.
हा, आता स्वामींनी ऐकली हाक स्वामी.
किती सुंदर अनुभव ताई.
आणि ताई माझी ना अशी एक इच्छा आहे स्वामी, असं मी व्हिडिओ बघितलं का नाही, ते व्हिडिओ मध्ये नाहीत का ते स्वामींची मूर्ती घेऊन ते अभिषेक हे करीत, अशी माझी खूप इच्छा आहे मला मूर्ती घ्यायची, पण माझे मिस्टर मला ती मूर्तीच घेऊन देईना तर.
हां, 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 हां. हे बघा तुम्ही आता अनुभव शेअर केलाय ना ताई, पुढचा अनुभव तुम्ही तसाच शेअर कराल आणि तुम्ही सांगाल की खरंच ताई स्वामींनी माझं ऐकलं.
हा हा. मला कसं वाटतं असं त्यांनी असं व्हिडिओ हे टाकलं की मला पण वाटतं माझ्याकडे पण अशी स्वामींची एक मूर्ती असावं, मी पण स्वामींचा रोज असा अभिषेक करावा, आपला जसं जमन तसा अभिषेक करावा.
हां. बरोबर, बरोबर.
पण मी मिस्टरांना म्हणलं का नाही मूर्ती घ्या, तर माझे मिस्टर म्हणते फोटो आहे त्या फोटोचीच पूजा कर, कशाला तुला मूर्ती लागत असे बोलते ते.
<chuckles> होईल ते पण ते ऐकतील. अ, बरोबर.
पण मला कसं वाटतं अशी मूर्ती स्वामींची, असा फोटो आहेत घरात दोन आहेत, पण मला कसं वाटतं मूर्ती असेल स्वामींची एक घरात.
हां, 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 हां.
आणि अक्कलकोटला पण जायची खूप इच्छा आहे ताई, पण अक्कलकोटला मला अजून मिस्टर नाही ना.
होईल सगळी इच्छा पूर्ण होईल ताई तुमची.
मी दोन वर्ष झालं महागं लागले आपण अक्कलकोटला जाऊ, पण माझे मिस्टर मला आणखीन घेऊन जाईनात अक्कलकोटला.
नाही सगळ्या इच्छा पूर्ण करतील स्वामी ताई तुमच्या. तुम्ही सेवा चालू ठेवा. मी शेअर करते हां ताई.
हा, माझी सेवा चालू आहे. हो हो ठीक आहे चालेल. श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.